नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आपण जो आज हा टॉपिक बघणार आहे तो म्हणजे नक्षलवाद मुक्त भारत. आता तुम्ही सतत न्यूजमध्ये ऐकता की नक्षलवादी कारवाया झाल्या, पर त्याला जबाब म्हणून आपल्या दलांनी काहीतरी कारवाई केली. तर हा जो विषय चर्चेचा या अनु-, या अनुषंगाने आपल्याला सर्वांगीण आढावा घ्यायचा आहे. आता त्याआधी हा जो विषय आहे तो आपल्याला कशाला जोडता येतो, तर G S three, G S three मधला तुमचा इंटरनल सिक्युरिटी, ज्याला आपण म्हणतो अंतर्गत सुरक्षा, अंतर्गत सुरक्षा याच्याशी आपल्याला हा विषय जोडता येतो. अंतर्गत सुरक्षेवर तुम्हाला मुख्य परीक्षे, परीक्षेमध्ये दोन ते तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून तुम्हाला अंतर्गत सुरक्षेच्या अनु-, अनुषंगानं काय जे जे विषय आहेत ते तुम्हाला ट्रॅक करत राहणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, आता आपण <clears throat> मुळात बघूया की नक्षलवादी, अं, म्हणजे काय बघण्याच्या आधी की चर्चा काय आहे सध्या Currentaffairs मध्ये. कारण बघा की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस अखेर भारताला नक्षलवादापासून पूर्णपणे मुक्त करण्याचं आत्ताच्या सरकारचं लक्ष, आत्ताच्या सरकारचं लक्ष आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. आता काय झालं तर छत्तीसगड, छत्तीसगड येथील विजापूर या ठिकाणी नक्षलवाद्यांचा काहीतरी चकमकीमध्ये मृत्यू झालेला आहे. ही बातमी आता नुकतीच प्रसिद्ध झाली. आता हे जे सगळं ऑपरेशन आहे हे कशाला समोर ठेवून ठेवून केलंय की दोन हजार सव्वीस ला, दोन हजार सव्वीस ला जे आपलं लक्ष आहे हे नजरेसमोर ठेवून केलेलं आहे. ही म्हणून हा विषय सध्या चर्चेत आहे. आता त्यानंतर आपण बघूया की काय नक्की नक्षलवाद म्हणजे काय. नक्षलिझम जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यांची विचार प्रणाली नक्की काय आहे, विचार प्रणाली, तर विचार प्रणाली त्यांची कशी आहे, तर ती अतिरेकी डावी विचारसरणी आहे. अतिरेकी, एक्स्ट्रीम स्वरूपाची, एक्स्ट्रीम स्वरूपाची ही विचारसरणी आहे. आणि क-, दुसरं म्हणजे कशाच्या आधारावर आहे ती, माओवादी, माओवादी विचारसरणी आहे. बघा मुळामध्ये या विचारसरणीमध्ये काय लिहिलंय, आता अतिरेकी डावी विचारसरणी आणि माओवादी विचारसरणी म्हणजे काय, तर या विचारसरणीमध्ये काय आहे त्यांचं की राज्य संस्थेला, सध्याच्या समकालीन राज्य संस्थेला मुळापासून काय करायचंय, काढून टाकायचे त्यांना आणि एक नवी व्यवस्था तयार करायची, नवी व्यवस्था, नवी व्यवस्था तयार करायची. त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचा दावा काय आहे की आत्ताची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था, आत्ताची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था काय आहे, शोषित घटकांसाठी, दुर्बल घटकांसाठी योग्य व्यवस्था नाहीये. तुम्ही केवळ एक देखावा निर्माण केलाय, असा देखावा निर्माण केलाय की आम्ही काहीतरी बाबा या दुर्बल शोषित घटकांसाठी करतोय, मात्र प्रत्यक्षात तुम्ही काय करत नाहीये, म्हणून आम्हाला ही अशी व्यवस्था नको आहे. आणि आम्हाला काय करायचं आहे, मग नक्षलवाद्यांना काय करायचं आहे, नक्षलवादी म्हणतात की आम्हाला समतावादी व्यवस्था, न्यायपूर्ण व्यवस्था निर्माण करायची, असा दावा आहे. आता ते म्हणतात की आम्ही असं तयार करू, नवी व्यवस्था तयार करू, सध्याची व्यवस्था तशी नाहीये, म्हणून आम्हाला ती राज्य व्यवस्था काय करायची, उलथवून टाकायची आणि ती कशी उलथवून टाकायची आहे? सशस्त्र उठाव करून. म्हणजे नक्षलवाद चळवळीमध्ये कशाचा आधार घेतला जातोय? हिंसेचा आधार घेतला जातो. आता त्यांचा जो दावा आहे, आम्ही दुर्बल घटकांसाठी काम करतो, त्यानंतर वंचित घटकांसाठी काम करतो, तो कितपत खरा आहे? आता हा काय त्याच्या विरुद्ध युक्तिवाद आहे, तो आपण कधी तर पुढं संधी मिळाली तर आपण त्याविषयी बोलूया. मुळात कळायला पाहिजे की नक्षलवाद काय, अतिरेकी डावी विचारसरणी, माओवादी विचारसरणी, त्यामध्ये काय अंतर्भूत आहे? राज्य व्यवस्थेला उलथवून टाकायचं. उलथवून का टाकायचं? त्यांचं म्हणणं आहे की तुमची जी व्यवस्था आहे ती नुसती काय, तुम्ही देखावा उभा केलाय, तुम्ही डोलारा उभा केलाय, त्यामुळे दुर्बल आणि वंचित घटकांचं तुम्ही शोषण करताय, असं नक्षलवादी चळवळीचा दावा आहे. मात्र आम्ही काय करू बाबा, ही सध्याची व्यवस्था आहे ती काय करू, उलटवून टाकू आणि त्याऐवजी आम्ही नवी व्यवस्था तयार करू. मग ही उलटवून टाकण्यासाठी आम्ही कशाचा आधार घेऊ, तर हिंसेचा आधार घेऊ, असं या नक्षलवाद्यांचं म्हणणं आहे. बघा, कन्सेप्ट लक्षात घ्या. आता काही प्रमाणात अति आता जर आपण बघितलं तर नक्षलवाद ती चळवळ कमी प्रमाणात काय म्हणू आपण, त्याचा जो आपण म्हणू की प्रभाव आहे तो कमी होतोय. मात्र मध्यंतरी ती चळवळ वाढलेली होती. तर का वाढलेली होती बघूया. वंचित आदिवासी समुदायाला अनेकदा खनन उद्योगामुळे, ज्याला आपण म्हणतो मायनिंग, मायनिंग यामुळे काय झालेलं होतं किंवा औद्योगिकरणामुळे विस्थापित व्हावं लागलं होतं. बघा, ह्यांचं विस्थापन झालं, कुणाचं झालं? वंचित समुदायाचं, आदिवासी समुदायाचं. मग लगेच नक्षलवादी चळवळी बघा बघा कसं तुम्हाला विस्थापित केलं, म्हणजे बघा राज्य संस्था तुमच्यासाठी काम करत नाही. मग असं एक प्रकारे काय केला जातो, युक्तिवाद केला जातो. दुसरं, आधारभूत पायाभूत सुविधांचा अभाव, त्यानंतर रोजगाराचा अभाव आणि शिक्षणापासूनची वंचितता यामुळे देखील नक्षलवादी चळवळीकडे लोक काय होती, वळत होती. त्याचप्रमाणे प्रशासनाची तूट, सरकार पोचलंच नाही ठिकाणी, शासन पोचलंच नाही, तर मग त्यावेळी काय म्हणणार, सरकारला पर्याय कोण आहे, तर नक्षलवाद आहे, नक्षलवादी चळवळ आहे. मग असा एक या ठिकाणी एक युक्तिवाद देखील केला जातो. त्याशिवाय सुशासनाचा, ज्याला आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो, त्या गुड गव्हर्नन्सचा अभाव या गोष्टी, दुसरं भ्रष्टाचार ज्याला आपण म्हणतो करप्शन, या गोष्टींमुळं आणखीन त्याला आपण म्हणतो की रेड, त्याला काय म्हणतो, लाल फीतशाही म्हणतो बघा, लाल फीतशाही, या घटकांमुळं, या सगळ्या गोष्टींमुळं वंचित समुदायाकडं, दुर्बल घटकांकडे काय होतं, दुर्लक्ष होतं. आणि मग ते नक्षलवादी काय करतात, या घटकांचं नेतृत्व करत असल्याचा काय करतात, आपण काय म्हणू, दावा करतात, दावा. पुढं कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवणं आपल्याला अपयश येत होतं काही त्या भागामध्ये. आता ही नक्षलवादी चळवळ जी आहे ती साधारणपणे कुठं पॉप्युलर आहे, छत्तीसगड, झारखंड, काही प्रमाणामध्ये महाराष्ट्र, गडचिरोली वगैरे जो भाग आहे तो, काही प्रमाणामध्ये आंध्र प्रदेश, या सगळ्या भागामध्ये नक्षलवादी चळवळ काही केंद्रित झालेली ही चळवळ आहे. नक्षलवादी चळवळ सस्टेन राहण्यामध्ये बाह्य परकीय शक्तींचा देखील पाठिंबा असतो, असं वेळोवेळी सिद्ध झाले. आता बाह्य परकीय शक्ती कुठल्या असतील, बाह्य परकीय शक्ती उदाहरणार्थ चीन असू शकतं बघा, शक्तींचा पाठिंबा म्हणजे कसा असणार आहे, तर शस्त्रास्त्रांचा पुरवठा, त्यानंतर काय पुरवठी बाबा निधीचा पुरवठा, या गोष्टींचं या ठिकाणी आपण म्हणू की बघा म्हणले पैशाचा पुरवठा आणि शस्त्रास्त्र पुरवठा म्हणजे या बाह्य शक्ती, या गोष्टींमुळे नक्षलवादी चळवळीला काय म्हणाली होती, चालना मिळालेली होती. बघा आपण एवढे मुद्दे या ठिकाणी बघितले. ठीक आहे. आता काही गृह मंत्रालयाचा जो अहवाल आहे त्यामध्ये काहीतरी जी तथ्य नमूद केली, काय म्हणलंय की कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी गट या संघटनेवर युएपीए युएपीए एकोणीसशे सदुसष्ट, युएपीए लॉंग फॉर्म काय, अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट एकोणीसशे सदुसष्ट या कायद्याअंतर्गत आपण या संघटनेवर काय बंदी घातलेली आहे. ही कसली बाबा संघटना, नक्षलवादी चळवळीची ही असणारी संघटना आहे. याशिवाय आपण अजून काय प्रयत्न केले, राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे आपण त्याला म्हणतो N I A, National Investigating Agency चा स्वतंत्र विभाग या नक्षलवादी प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत आहे. दुसरी गोष्ट, आपण सहकार्यात्मक संघराज्य या तत्वाचं पालन केलं, ज्याला आपण म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. म्हणजे काय की बाबा आता केंद्र सरकारकडनं प्रयत्न होत आहेत, मग त्याला राज्य सरकारकडनं देखील एक काय म्हणू आपण प्रयत्न व्हायला पाहिजे, कारवाई करायची आहे बाबा, मग राज्यांचं सहकार्य पाहिजे, इंटेलिजन्सचं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या झाल्या पाहिजेत. आणि म्हणून या ठिकाणी राज्यांचं सहकार्य नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आवश्यक आहे, ज्याला म्हणून आपण म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझमचं या ठिकाणी आपण काय घेतला आधार घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, सेंट्रल असिस्टन्स ज्याला आपण म्हणतो निधी पुरवठा, एवढा एवढा, आता ही तथ्यात्मक गोष्ट आहे, एवढा एवढा पुरवठा या ठिकाणी केलेला होता, अशी या अहवालामध्ये काय करण्यात आलेली आहे, नमूद करण्यात आलेलं आहे. बघा आपण काय काय प्रयत्न केलेले आहेत ते या ठिकाणी बघा. जसं आपण मगाशी बघितलं की तो रोजगाराचा अभाव होता, तर मग आपण आता काय केलं, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, कौशल्य विकास केंद्र वगैरे या गोष्टी नक्षली चळवळ ज्या ठिकाणी आहे तिथं आपण स्थापन केले. आर्थिक समावेशकता ज्याला आपण काय म्हणतो इन्क्लुझिव्हनेस म्हणतो ना आपण, इन्क्लुझिव्हिटी, इन्क्लुझिव्हनेस, त्यासाठी आपण त्या ठिकाणी बँकांची स्थापना, टपाल ऑफिसची स्थापना केलेली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांची आपण काय म्हणू त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. पोलीस ठाण्यांचं सक्षमीकरण केलंय, ड्रोन्सचा वापर केलाय, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय, हेलिकॉप्टरचा, म्हणजे थोडक्यामध्ये तिथली जी चळवळ आहे तिचा बिमोड करण्यासाठी आपण काय केलेत, हे सगळे प्रयत्न केलेले आहेत. बघा बघा मग आपण हे सगळे प्रयत्न केले, मग दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस यामध्ये आपल्याला काय यश प्राप्त झालंय, तर या हिंसक प्रसंगामध्ये अठ्ठेचाळीस टक्क्यांची कपात झाली, मृत्यूंचे प्रमाण एवढा पासष्ट टक्क्यांनी कमी झालं, चळवळीचा प्रभाव पहिला शहात्तर जिल्ह्यांमध्ये होता दोन हजार तेरा मध्ये, तो आता केवळ पंचवीस जिल्ह्यामध्ये राहिलाय, म्हणजे हे यश आहे.
हे आपलं यश आहे. आता जेव्हा तुम्हाला नक्षलवादाविषयीचे प्रश्न येतात तेव्हा तुम्हाला काहीतरी उत्तरामध्ये तथ्यात्मक बाबी नमूद करावी लागतात. या तथ्यात्मक बाबी ज्या आहेत ज्या सध्याच्या लेटेस्ट स्वरूपाच्या असतील तर तुमच्या उत्तरामध्ये एक काय येतं, वेगळेपण येतं, वेगळेपण. मग तुम्हाला काय म्हणता येईल बाबा, गृह मंत्रालयाच्या दोन हजार तेरा ते तेवीसच्या अहवालाचा दाखला देत आपण एवढं एवढं यश प्राप्त केलंय, मात्र एवढं यश प्राप्त केलं असलं तरी आपल्याला अजून एवढ्या एवढ्या गोष्टी, अमुक अमुक गोष्टी करायला पाहिजेत, असं तुम्ही उत्तरामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. आता सध्या लेटेस्ट आता अनेक घटना चर्चेत होती की महाराष्ट्र सरकारनं केलेल्या विशेष प्रयत्नामुळं अनेक नक्षलवाद्यांनी काय केलेली होती, शरणागती पत्करली होती, शरणागती शरणागती पत्करली आणि त्यांनी काय केलं, नक्षलवादी चळवळीचा त्याग केला आणि मेन स्ट्रीम मध्ये ते आले. मग हे ही देखील न्यूज सध्या आता तुम्ही MPSC ची तयारी करताय त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या अनुषंगानं एक विशेष पॉईंट तुम्हाला देखील माहिती असणं आवश्यक आहे. हे सगळं आपण केलेलं आहे बघा, याचा डिटेल आढावा आपण बुलेटिन मध्ये घेतलाय. आता मगाशी आपण जे डावी विचारसरणी वगैरे गोष्टी बघितल्या ना, याचा एकदम डिटेल अहवाल की बाबा त्याचा नक्की नक्षलवादाचा उगम कसा झाला, सदुसष्ट साली काय झालं, या सगळ्या गोष्टी आपण बुलेटिन मध्ये कव्हर केल्या, तुम्ही ते वाचू शकता त्यामध्ये. आता निष्कर्ष, आता आपण म्हणलं नक्षलवादाचा प्रश्न आहे, मग तो प्रश्न आपल्याला एकतर विकासाच्या मुद्द्यानं सोडवायचा आहे आणि मिलिटरी, ह्याला अजून आपल्याला काय म्हणतो म्हणता येईल, विकासाच्या माध्यमातून सोडवायचा आहे. म्हणजे आपण जो संघर्ष आहे त्याचं काय करतोय बाबा, संघर्षाचं आपण एक प्रकारे व्यवस्थापन करतोय, संघर्षाचं व्यवस्थापन करतोय. आणि जेव्हा आपण मिलिटरी कारवाई करतोय त्याला आपण म्हणू की आपण संघर्षाचं निवारण करतोय, संघर्षाचं निवारण करतोय. मग आपण असं म्हणू शकतो का, नक्षलवादाला आपण कसं हे करू शकतो, संघर्षाचं निवारण प्लस संघर्षाचं व्यवस्थापन is equal to काय करू, नक्षलवाद आपण काय करू, नष्ट करू, असं आपल्याला मांडणी करता येईल का? अशी काहीतरी वेगळी मांडणी, वाव फॅक्टर वाली मांडणी, फ्लो चार्ट वाली मांडणी तुम्हाला तुमच्या उत्तरामध्ये करता येणं अपेक्षित आहे. तुम्ही जेव्हा उत्तर लिहिता तेव्हा तुम्ही हे सगळे पॉईंट तर लिहाल, मात्र अशा प्रकारची मांडणी काय करेल, परीक्षकाचं काय करेल, लक्ष वेधून घेईल. तुम्हाला या गोष्टी हळूहळू, ज्याला आपण म्हणतो ना की आपल्या उत्तरामध्ये काय पाहिजे, नेहमी आपली इनोव्हेशन पाहिजे, इनोव्हेशन. या गोष्टी तुम्हाला या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये तुम्हाला हळूहळू काय करावं लागतील, शिकाव्या लागतील. बघा आपण नक्षलवादाचा एक थोडक्यात आढावा दहा पंधरा मिनिटात घ्यायचा प्रयत्न केलाय. याचं डिटेल अगदी अनालिसिस आपण बुलेटिन मध्ये तुम्हाला समजेल असं, तुम्हाला शोभेल असं, किंवा तुम्ही अगदी नवीन आहे आणि तुम्हाला पूर्ण पहिल्यापासून तो विषय समजून घ्यायचा आहे, या अनुषंगाने आपण केलंय. अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा आणि आपण इथं थांबूया. धन्यवाद.